कसे वाटते तुम्हाला मसाज करून? मसाज करून कसे वाटते? मसाज करून कसे वाटते?
नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लहान बाळाचं किंवा लहान मुलांचं मालिश तुम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे. अगदी सायंटिफिक मेथड तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे. प्रत्येक स्ट्रोक बाळाच्या प्रत्येक प्रॉब्लेमवरती एक सोल्युशन आहे. म्हणजे जर तुमच्या बाळाला वारंवार सर्दी, कफ, खोकला होत असेल, बाळाच्या पोटामध्ये गॅस होत असेल, कॉलिक पेन होत असेल, बाळ व्यवस्थित झोपत नसेल किंवा बाळ हा सतत कणत आहे किंवा खूप जास्त आळस देतो आहे, बाळाच्या छातीमध्ये वारंवार कफ होतो आहे किंवा बाळाचे माइलस्टोन्स बाळ वेळेमध्ये अचीव करत नाही, या सगळ्या गोष्टीवरती हे हा जो मसाज आहे हा एक बेस्ट असं सोल्युशन आहे. दिवसातून कमीत कमी दोन वेळा तुम्हाला हा मसाज करायचा आहे आणि होत नसेल तर एकदा तरी तुम्हाला बाळाचा हा या पद्धतीने मसाज करणं हे खूप जास्त गरजेचं आहे. मसाज सोबत मी काही एक्सरसाइजेस सुद्धा सांगितलेले आहेत, ते सुद्धा बाळाकडून तुम्हाला करून घ्यायचे आहेत. शक्यतो बाळाचा जो मसाज आहे हा बाळाच्या जवळच्या व्यक्तीने म्हणजेच बाळाच्या आईनी किंवा आजीनी करणं हे गरजेचं आहे. अगदी बाळाला रडवत किंवा अगदी घासून घासून बाळाचा मसाज करायची गरज नाही. मसाज ही गोष्ट बाळाने एन्जॉय करणं हे त्याच्या डेव्हलपमेंटसाठी खूप जास्त गरजेचं आहे. कशा पद्धतीने मसाज करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे.
घरामध्ये सकाळचं जे कोवळं ऊन येतं तर त्यामध्ये तुम्हाला एक छान असं ड्रायशीट अंथरायचं आहे. हे थोडंसं उबदार करायचं आहे, त्यावरती बाळाला ठेवायचं आहे आणि हातसुद्धा तुमचे गरम करून घ्यायचे आहे. तेल थोडंसं कोमट करायचं आहे. बाळाचे पूर्ण कपडे एकदाच काढायचे नाहीत, कारण सध्या थंडी आहे. बाळाला कोल्ड शॉक लागू नये, बाळाचं टेम्परेचर मेंटेन राहावं यासाठी जसं जसं तुम्ही मसाज करत जाल तसं तसं बाळाला अनड्रेस करायचं आहे. सुरुवातीला बाळाच्या पूर्ण पायाला तेल लावून घ्यायचं आहे आणि सुरुवात तळ पायापासून करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही हाताच्या अंगठ्याने तुम्हाला खालून वरती बाळाच्या तळपायाचा मसाज करायचा आहे. हा जो मसाज आहे हा बाळासाठी खूप जास्त रिलॅक्सिंग असतो आणि स्पेशली बाळाला जर तुमच्या वारंवार गॅस होत असेल, कॉलिक पेन होत असेल तर त्यावेळी हा मसाज खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. या पद्धतीने बाळाच्या तळपायाच्या अगदी मध्यभागी तुम्हाला क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये एक सर्कल असं बनवून घ्यायचं आहे आणि ते रिपीट करायचं आहे साधारणतः दहा वेळा. त्यानंतर तुम्हाला या पद्धतीने व्हिडिओमध्ये मी जसं दाखवत आहे तसे एक आडव्या बोट आडव्या जशी रेष आपण काढतो तर त्या पद्धतीने बोटाने फिरवून घ्यायचा आहे. फोकस तुम्हाला लोअर पार्टवरती करायचा आहे, म्हणजे बाळाची जी टाच आहे किंवा मिडल मिडलपासून जे लोअर पार्ट आहे तर त्यामध्ये करायचं आहे. त्यानंतर येतो तो म्हणजे बाळाच्या बोटांचा मसाज. दोन्ही बा दोन्ही बोटामध्ये तुमच्या बाळाचं बोट पकडून ते हलकंसं गोल गोल फिरवायचं आहे. ज्या पद्धतीने आपण एखादी गोळी बनवायला आपले बोटं फिरवतो तर त्या पद्धतीने. शिवाय बाळाचे हे जे टिप्स आहेत हे तुम्हाला हलकेसे प्रेस करून घ्यायचे आहेत. यामुळे बाळाचे teething pain जे होत असतो तर त्यापासून बाळाला रिलॅक्सेशन किंवा त्यापासून बाळाला आराम मिळायला मदत होते.
आता हे जे काही तळव्याचा मसाज आहे हे बाळाला कॉलिक पेन, गॅस पेन किंवा टीदिंगचा जो काही त्याचा पेन आहे तर त्यापासून आराम द्यायला मदत होते. शिवाय बाळाची झोपसुद्धा इम्प्रूव्ह होते, बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह व्हायला मदत होते, त्याचबरोबर बाळाची इम्युनिटी बूस्ट होते. शिवाय यामुळे बाळाचा आणि पॅरेंट्समधला जो बॉन्ड आहे हा सुद्धा इम्प्रूव्ह होतो, बाळाचं जे काही सेन्स ऑफ टच आहे हाही इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. तर त्यामुळे सेम दोन्ही पायाला तुम्हाला बाळाला या पद्धतीने मसाज करायचा आहे. तुमच्या बाळाला जर दात येत असतील, बाळ हा खूप जास्त किरकिर करत असेल तर बोटांचे हे जे टिप्स आहेत हे तुम्हाला नेहमी प्रेस करत राहायचे आहे. जेव्हा जेव्हा बाळ बाळ तुमच्याजवळ असतो, रिलॅक्स असतो, तर त्यावेळी तुम्ही या पद्धतीने बाळाच्या बोटांचे टिप्स हे प्रेस करू शकता. आता हा झाला तळव्याचा मसाज. त्यानंतर आपल्याला पायाचा मसाज करायचा आहे. मसाज हा नेहमी खालून वरती करत जायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात हा जो पायाचा मसाज आहे हा मी ट्विस्टिंग पद्धतीने केले करत आहे आणि शिवाय गुडघ्यापासून जो खालचा जो मसाज आहे तर हे या पद्धतीने, ज्या पद्धतीने आपण दूध काढतो किंवा मिल्किंग प्रोसेस जे असते तर त्या पद्धतीने तुम्हाला बाळाच्या खालच्या पायाचा मसाज करायचा आहे. जेव्हा तुम्ही पा बाळाच्या पायाचा मसाज करता तर ते काही पायाचे मसल्स आहेत तर त्यांना एक प्रॉपर टोन मिळायला मदत होते. बाळ हा रिलॅक्स फील करतो. जे काही बाळाचे माइलस्टोन्स आहेत हे बाळ लवकर लवकर अचीव करायला मदत करतो, कारण बाळाच्या पायामध्ये स्ट्रेंथसुद्धा बिल्ड होत असते. शिवाय या दरम्यान बाळाचे जे काही सेन्सरी अवेअरनेस आहे हा वाढायला सुद्धा मदत होते आणि म्हणूनच तुम्हाला बाळाचा या पद्धतीने मसाज पायाचा करणं गरजेचं आहे. शिवाय पायाचा मसाज झाल्यानंतर दोन्ही तळपाय बाळाचे एकत्र करून बाळाच्या जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे या पद्धतीने तुम्हाला प्रेस करायचं आहे. तुम्ही पाहू शकता बाळाचे एक्सप्रेशन्स कसे आहेत, तर तो अगदी हा रेल एकदम एन्जॉय करतो आहे. त्यानंतर बाळाच्या पायाचे हे काही थोडे थोडे एक्सरसाइजेस तुम्हाला करून घ्यायचे आहे, ज्यामुळे बाळाचे एक जो गॅस आहे तर तोही रिलीज व्हायला मदत होईल आणि थोडंसं बाळाला हलकं वाटायला मदत होईल. आता पायाचा मसाज झाल्यानंतर बाळाच्या पोटाकडे तुम्हाला यायचं आहे. सगळ्यात आधी तर तुम्हाला बेंबीमध्ये तेल लावून घ्यायचं आहे, तेल टाकायचं आहे. यामुळे बाळाचे ओठ हे नेहमी गुलाबी लालसर राहायला मदत होते आणि बाळाचं डायजेशन सुद्धा इम्प्रूव्ह होते. आता पोटाचा मसाज करत असताना सुरुवातीला तुम्हाला बेंबीभोवती सर्क्युलर क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये थोडासा हात फिरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पूर्ण पोटाला या पद्धतीने तेल लावून तुम्हाला वरून खाली हलकासा प्रेस देत बाळाचं पोट मसाज करायचा आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही अंगठे बाहेरच्या बाजूला घेऊन बाळाच्या पोटाचा तुम्हाला मसाज करायचा आहे. यामुळे बाळाच्या पोटामध्ये जो काही गॅस बनलेला आहे हा रिलीज व्हायला मदत होते. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता ही जी टेक्निक आहे याला I love you technique असं म्हटलं जातं. सुरुवातीला तुम्हाला आय बनवायचं आहे, त्यानंतर इथे एल बनतं आहे. हे तुम्हाला जेवढा वेळा शक्य होईल तेवढा वेळा रिपीट करायचं आहे. इथे आपण एल बनवलेलं आहे. तुमच्या बाळाला जर कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम असेल, जुलाब होत असतील, बाळाला डायजेशन थोडंसं वीक असेल बाळाचं, तर हा जो मसाज आहे हा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. इथे आपण यू बनवत आहोत, I L U या पद्धतीने तुम्हाला हा पोटाचा मसाज करायचा आहे. जे काही स्ट्रोक्स तुम्ही देत आहात या हे क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये असणं गरजेचं आहे. आता हा मसाज केल्यानंतर परत एकदा बाळाचे जे पाय आहेत हे पोटावरती थोडेसे प्रेस करायचे आहेत, ज्यामुळे बाळाचा गॅस हा रिलीज होईल. तुम्हाला आवाज सुद्धा येईल जर बाळाच्या पोटामध्ये गॅस असेल तर.
त्यानंतर येतो ते म्हणजे बाळाच्या छातीचा मसाज. तुम्ही इथे पाहू शकता हार्ट शेप तुम्हाला इथे बनवायचा आहे. बाळाच्या छातीवरून मिडलपासून बाहेर ब्रेस्टपासून तुम्हाला सर्क्युलर करत हार्ट शेप बनवायचा आहे. त्यानंतर दोन्ही हातांनी बाहेरच्या बाजूला या पद्धतीने स्ट्रोक्स द्यायचे आहेत. यामुळे बाळाच्या छातीमध्ये जर कफ साठून राहिला असेल तर तो बाहेर पडायला मदत होते. बाळाची रेस्पिरेशन सिस्टीम जी आहे ही इम्प्रूव्ह होते, बाळाचा बांधा मजबूत होतो, बाळाचा हार्ट रेट किंवा ब्रीदिंग आहे हे रेग्युलेट व्हायला मदत होते आणि म्हणून छातीचा मसाजसुद्धा खूप जास्त गरजेचा आहे. आता छातीचा मसाज झाल्यानंतर तुम्हाला करायचा आहे बाळाच्या हाताचा मसाज. ज्या पद्धतीने आपण पायाचा खालून वरती मसाज करत होतो त्याच पद्धतीने हाताचा सुद्धा मसाज करायचा आहे. ट्विस्टिंग पद्धतीने तुम्हाला या बाळाच्या हातांचा दोन्ही हातांचा मसाज करून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने. आणि त्यानंतर बाळाच्या तळ हाताचा सुद्धा मसाज करणं खूप गरजेचं आहे. बाळाचे जे तळहात आहेत हे बाळाचा स्ट्रेस रिड्यूस करण्यासाठी खूप जास्त हे हा जो मसाज आहे हा हेल्पफुल ठरतो. म्हणजे बाळ हा सतत रडत असेल किंवा चिडचिड करत असेल तर तुम्ही या पद्धतीने बाळाच्या तळहाताचा मसाज करू शकता. बाळाच्या तळहातावरती सुद्धा तुम्हाला इथे एक सर्कल बनवायचा आहे. क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये सर्क्युलर मोशनमध्ये तुम्हाला या पद्धतीने बाळाच्या तळहाताचा मसाज करणं गरजेचं आहे. यामुळे बाळाचा मूड फ्रेश व्हायला मदत होते, ब्लड फ्लो इम्प्रूव्ह होतो, बाळाची झोप छान व्हायला मदत होते, बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळाची जी ग्रीप आहे किंवा ऑब्जेक्ट ग्रास्प करण्याची जी कपॅसिटी आहे ही सुद्धा इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. शिवाय तुम्ही जर खालच्या पा पार्टवरती म्हणजे बाळाच्या तळहाताच्या अगदी खालच्या पार्टवरती या पद्धतीने अंगठ्याने मसाज करत असाल तर बाळाला जे काही गॅस किंवा कॉलिक पेन होतो त्यापासूनही रिलीफ मिळायला मदत होते. त्यानंतर येतो बाळाच्या फेसचा मसाज. सगळ्यात सुरुवातीला तर बाळाच्या कपाळाचा तुम्हाला मसाज करून घ्यायचा आहे. या मसाजमुळे बाळाच्या कपाळावरती जर छोटे छोटे लव असतील तर ते निघायला मदत होते, बाळाचा स्ट्रेस कमी होतो किंवा टेन्शन कमी होतं. त्यानंतर गालाला तुम्हाला या पद्धतीने सर्क्युलर मोशनमध्ये करायचं आहे आणि जसं व्हिडिओमध्ये मी आता दाखवते आहे कपाळापासून खाली हनुवटीपर्यंत तुम्ही जर या पद्धतीने मसाज करत असाल तर बाळाचा शेप, चेहऱ्याचा जो शेप आहे हा लवकर बिल्ड होतो. त्यानंतर तुम्हाला वरच्या हिरड्यांवरती आणि खाली स्माईल जसं आपण करतो तर त्या स्माईल पद्धतीने असा दोन्ही अंगठ्याने तुम्हाला हा मसाज द्यायचा आहे. यामुळे बाळाचे teething pain आहे हे कमी व्हायला मदत होते. बाळाच्या कानापासून त्या हनुवटीपर्यंत दोन्ही बाजूनी तुम्हाला अशा बोटाने प्रेस करत हलकासा मसाज करायचा आहे, कारण बाळाला दूध पिऊन तिथे मसल्स जे आहेत हे थोडेसे दुखायला लागलेले असतात, दात येत असतील तर ते हिरडे थोडेसे सुजलेले असतात ज्यामुळे पेन होत असतं. तर या पद्धतीने तुम्ही मसाज केला तर जे काही teething pain आहे हा बाळाचा रिलीफ व्हायला मदत होते. त्यानंतर तुम्ही नाकाचा सुद्धा थोडासा मसाज करू शकता. जर तुमच्या बाळाच्या डोळ्यामधून वारंवार पाणी येत असेल तर त्यापासून बाळाला आराम मिळायला मदत होते. नाकाचा शेप प्रॉपर व्हावा म्हणून मसाज आपल्याला करायचा नाही किंवा तसा होत सुद्धा नाही. त्यानंतर तुम्हाला हाताचे काही एक्सरसाइजेस करून घ्यायचे आहे ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे, यामुळे बाळ हा आणखी रिलॅक्स व्हायला मदत होते. त्यानंतर आपण करणार आहोत बाळाच्या पाठीचा मसाज. आता बाळाने मसाजच्या दरम्यान त्याची जी मान आहे ही वरती ठेवावी यासाठी मी पुढे नेहमी त्याला काही ना काही ऑब्जेक्ट्स पुढे ठेवत असते, जसं की बुक आता ठेवलेलं आहे तर तो कंटिन्यू आता त्याच्याकडे बघत आहे आणि त्यामुळे मला मसाज करणं सुद्धा सोपं जातं.
तर ऑलरेडी आपल्या बाळाच्या पायाचा मसाज झालेला आहे, तरीही दोन्ही हातामध्ये पाय पकडून तुम्ही वरच्या बाजूला थोडेसे मसाज करू शकता आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे एक्सरसाइज करून घेऊ शकता. आता जे बाळाच्या बम्पी आहे तर त्याला मसाज करण्यासाठी तुम्हाला हलकंसं या पद्धतीने जे काही तुमच्या बोटाने सर्क्युलर मोशनमध्ये किंवा थोडंसं दाबायचं आहे. जर बाळाने शी केली नसेल, बाळाचं पोट साफ झालं नसेल तर यामुळे बाळाला थोडासा आराम मिळतो आणि बाळ हा लवकर शी पास करायला सुद्धा मदत होते. आता मसाज करताना तुम्हाला डायपर घालण्याची गरज नाही, मी इथे व्हिडिओमध्ये घातलेलं आहे, पण त्यामुळे तुम्ही थोडंसं बाळाला डायपर फ्री टाईमसुद्धा देऊ शकता. त्यानंतर बाळाच्या पाठीचा मसाज करायचा आहे. सगळ्या पाठीला पहिला तेल लावून घ्यायचं आहे, वरून खाली तुम्हाला स्ट्रोक्स द्यायचे आहेत आणि त्यानंतर या पद्धतीने जसं क्रॉस हात तुम्हाला करत बाळाच्या पाठीचा मसाज करायचा आहे. आता बाळाने लवकर अंग धरावं किंवा बाळाचे जे माइलस्टोन्स आहेत हे लवकर लवकर अचीव करावेत यासाठी बाळाच्या पाठीचा मसाज करणं खूप गरजेचं आहे. खांद्याच्या दरम्यान खांद्याच्या इथे जर तुम्ही या पद्धतीने मसाज करत असाल तर बाळाचा बांधा जो आहे हा मजबूत व्हायला मदत होते. शिवाय बाळ हा जेव्हा उभा राहायला लागतो, बसायला लागतो किंवा थोडंसं आपण उभं घेतो तर त्यावेळी बाळाच्या पाठीवरती एक प्रकारचा ताण येतो, तर त्यापासून आराम मिळण्यासाठी सुद्धा तुम्ही या पद्धतीने सर्क्युलर मोशनमध्ये वरून खाली मणक्याच्या दोन्ही बाजूनी प्रेस करत या पद्धतीने मसाज हा करू शकता. शिवाय मणक्याच्या वरती सुद्धा हलक्या हाताने तुम्हाला वरून खाली असे स्ट्रोक्स द्यायचे आहेत, ज्यामुळे बाळाची जी स्ट्रेंथ आहे ही वाढायला मदत होईल. शिवाय दोन्ही अंगठ्याने तुम्हाला या पद्धतीने बाळाच्या पाठीचा मसाज करायचा आहे. खांद्यावरून सुद्धा तुम्हाला या पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे. या मसाजमध्ये तुम्ही पाहाल की अगदी प्रत्येक अवयव बाळाचा आपण छान पद्धतीने स्ट्रोक्स देऊन मसाज करतो आहे. यामुळे बाळाला खूप जास्त रिलॅक्स वाटतं. डोक्याला सुद्धा थोडंसं तेल लावून हलक्या हाताने तुम्हाला बाळाची चंपी करायची आहे किंवा थोडासा मसाज करायचा आहे. तर व्हिडिओमध्ये मी ज्या काही स्टेप्स सांगितलेल्या आहेत ह्या जेवढ्या वेळा तुम्हाला रिपीट करता येतील तेवढ्या वेळा करायचं आहे बाळाला कम्फर्टेबल ठेवून. इथे मी व्हिडिओमुळे हे तुम्हाला अगदी एक दोन एक दोन स्टेप्स अशा दाखवलेल्या आहेत, पण तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा करायचं आहे, जेणेकरून बाळ रिलॅक्स होईल. यानंतर काही एक्सरसाइजेस बाळाच्या एजनुसार तुम्हाला करून घ्यायचे आहेत. बाळाच्या पायामध्ये स्ट्रेंथ येण्यासाठी या गोष्टी करायच्या आहेत आणि तुम्ही ते पाहू शकता बाळ हा किती रिलॅक्स आहे. यानंतर तुम्हाला तीस मिनिटं जाऊ द्यायची आहेत आणि बाळाला छान अशी आंघोळ घालायची आहे. आंघोळीनंतर बाळ हा किमान अर्धा पाऊण तास एक तास हा छान अशी झोप घेतो, कारण बाळाचा खूप छान असा मसाज झालेला असतो. हा मसाज बाळाच्या डेव्हलपमेंटसाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे.
कसे वाटते तुम्हाला मसाज करून? मसाज करून कसे वाटते? मसाज करून कसे वाटते? मसाज करून कसे वाटते? छान वाटते का? मज्जा आली मसाजला? मज्जा आली? मज्जा आली? येस.